बीड.
केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. 3 दिवसीय वैज्ञानिक प्रदर्शनात जिल्ह्यातल्या विविध शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी सुमारे 500 वैज्ञानिक प्रकल्प उपकरणं सादर केली. तज्ज्ञ परीक्षकांमार्फत परीक्षण झाल्यावर 41 प्रकल्पांची राज्यस्तरीय प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी स्वयंचलित नदी स्वच्छता प्रणाली, टाकाऊ वस्तूंपासून वॉटर प्युरिफायर, स्वयंचलित झुकणारी पूल प्रणाली, म्हशींचा आधुनिक गोठा, कांद्यापासून सौंदर्यवर्धक औषधी जेल, स्वयंचलित ड्रेनेज पद्धती अशी अनेक उपकरणं आणि वैज्ञानिक प्रकल्प सादर केले. प्रदर्शनात विशेष उल्लेखनीय प्रकल्प सादर करणाऱ्या विद्यार्थी आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षणाधिकारी प्रशांत डिग्रजकर यांनी मार्गदर्शनही केलं.